कशा आहे मंडळी, बरे आहात ना? बघा उघडा बम शक्तिमान कसा आहे. गरमी होऊन राहिली म्हणून शर्टही काढला. आता घंट्याभरानं पॅन्टही सोडते. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला पॅन्टही सोडायला व्हिडिओ दिसण्याचा. बघा कसा विटा देऊन राहिला आहे. तुम्ही विचार करत असाल की आम्ही सगळ्यांना कपडे घातले, यांना काऊन नाही घातले. लय गरमी होऊन राहिलेलं आहे. बघा, आपला दुसरा मजला चालू आहे बांधणं, दिसून राहिलं तुम्हाला. हे मिस्त्री आहे, ठेकेदार आणि हा शदी सिंग म्हणजे एक शक्तिमान शहंशाह. आणि म्या घेतला डोक्यावर दुपट्टा, बम ऊन आहे राजो, काय करता. मग घेतला डोक्यावर, मग काढून आला व्हिडिओ. म्हटलं चला व्हिडिओ काढा बा, आहे नाही काय. हा एक शक्तिमान आहे, आहे भला कामाचा आहे. हा, लग्न जुटलं याचं, पण नवऱ्या म्हणतो बापानं अजून तारीख काढायचीच आहे लग्नाची. नुसता बायकोचा फोन येते न. ठेकेदार नसला तर एक एक घंटा, दोन दोन घंटे बोलत राहते गडी. हा, दिसून राहिलं तुम्हाला. बघा, आता शर्ट घातला गड्यानं, दिसून आला तुम्हाला. हा. गड्यानं शर्ट घातलं, गड्याला लागली ऊन. इरल्या आणि करू राहिला तो आंगरा खूपणा कामात. ठेकेदार बोंबलून राहिला, आणले बे इटा, आणले बे मसाला, आणले बे हे. हा काही इरला हा बोकड्या आणि जेव्हा काम काही होऊन नाही राहिलं. हा शुभम दादा बघा, दिसून राहिलं तुम्हाला. जेव्हा काम होऊन नाही राहिलं आणि काही नाही. मी म्हटलं भाऊ चला जाय घरी, आठवण येऊन राहिली याच्या गेले घरवालीची याच्या. हा एक गडी मिस्त्री आणि ठेकेदार एक मिस्त्री. कधी कवचाने घेतला गड्यानं, आपल्या घरी कवचा घेतला आहे नाही काय. बघून घ्या तो आपलं घर कसं होऊन राहिलं, काय होऊन राहिलं, नक्की कमेंट करून सांगा बरं. हा, इटा कमी पडून आल्या तर ठेकेदार बोंबल तिच्या नावानं, अन्न बे इटा, अन्न बे मसाला, अन्न बे हे न अन्न बे ते. हो, ठेकेदार असला म्हणजे भला होऊन घेतेस ते इले. नाही तर मग कसा झोप मस्त. ठेकेदार नसला तर बसते उठते बसते एक एक तास, दोन दोन तास. हा, आणि ठेकेदार असला बल्ले फिरते कामाला. आणि ठेकेदारही मग काही नाही, सुते येऊन काम करून घेते सगळ्याजवळून. मग हिरो का काही हो, बरोबर नाही काय? हा, आता बघा कसा आहे तो, काय म्हणते काय माहीत. गोष्टीचा गोष्टीचा पलार आहे हा गडी. इटा पा कसा आणते वरतं. हा म्हणते पाय दुखून राहिले म्हणते. म्या म्हटलं ठीक आहे, चहा मांडतो. मग चहा घी पाजला यायले. हा गडी बघा काय करू राहिला, हा मसाला करून राहिला. हा नुसता गोष्टीचा पलारा, नुसता गोष्टीचा पलारा या दोघाचा. हा बा, झटकू झटकू झटकू. मग दिल्या मी यायले शिव्या. शिव्या दिल्याबरोबर चुप राहिला तो.
बरोबर नाही का भाऊ? लय गोष्टी में बा, हे लोक एवढे गोष्टी में दिवस पुरा गोष्टी गोष्टी बरबाद करते. ठेकेदाराचं काळजी दिवाय, ठेकेदार लेकरू घरी नेऊन जाऊ देत नाही. सांगतो तुम्हाला मी. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, पूर्ण व्हिडिओ बघा बरं. लेम्या दिल्या शिव्या मग जास्त करे, कुठून आले पैसे, कुठून नाही, एवढे हे न तेवढे हे, असं अन तसं हे ते. मी म्हटलं गोष्टीला काम धरत ना, मग शिवी दिली, चुपचाप राहिला. समजलं का? लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. नवीन असाल तर कमेंट करून सांगा आणि लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आगडी बघा, हे ओळखता का तुम्ही? ओळखत असाल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.